नंदुरबार जिल्ह्यात सिकलसेल आजाराच्या औषध घेण्यासाठी गेल्या वर्षभरापासून निधी पडला आहे. सिकलसेलच्या औषध खरेदीसाठी एक कोटी अठ्ठावीस लाखाचा निधी जिल्हा नियोजनाने दिला आहे. मात्र वर्ष उलटलात आला तरी देखील औषधे खरेदी झालेल्या नसल्याने निधी परत जाण्याच्या मार्गावर आहे. अधिकाऱ्यांच्या उदासीनतापण्यामुळे सिकलसेल रुग्णांच्या मुळावर उठणारी आहे. नंदुरबार जिल्ह्यात सिकलसेलच्या रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे सिकलसेल कमी करण्यासाठी जिल्हा नियोजनाकडून औषध खरेदी करण्यासाठी एक कोटी अठ्ठावीस लाखाची निधी देण्यात आला होता. मात्र वर्ष उलटलं तरी देखील औषध खरेदी झालेले नसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. एकीकडे सरकार आरोग्य सेवावर कोट्यवधी खर्च करत आहे, मात्र अधिकाऱ्यांच्या हलगर्जी परिणामुळे औषधी खरेदीचे एक कोटी अठ्ठावीस लाख रुपये पुन्हा शासन परत जाण्याच्या मार्गावर आहे. जिल्ह्यात आरोग्य यंत्रणेच्या दप्तरी अवघ्या तेराशे बावीस सिकलसेल रुग्णांची नोंद आहे. परंतु गेल्यावर्षी नंदुरबार जिल्ह्यात आर्म फोर्स मेडिकल कॉलेज यांनी राबविलेल्या मोहिमेअंतर्गत तपासणीत वीस टक्के नागरिक सिकलसेलग्रस्त असल्याचे आढळून आले होते. त्यांनी जिल्ह्यातील तीन लाख बेचाळीस हजार नऊशे बहात्तर लोकांची तपासणी केली होती. मात्र उपाययोजना असूनही राबवले जात नसतील तर काय उपयोगाच्या, असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. तर हा निधी आला होता, मात्र वापरला गेल्याच्या आरोग्य विभागाकडून सांगण्यात येत आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.